जय महाराष्ट्र मित्र, 2024 ची लोकसभा जवळ येऊन ठेपलेली आहे. यावेळेस अहमदनगर दक्षिण मधून कोणाचा विजय होईल आणि कोणाचा दारुण पराभव होईल मी तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. आपण पाहू शकता 2019च्या लोकसभेला sujay vikhe यांना मतं मिळाली होती 7,01,000, संग्राम जगताप यांना मतं मिळाली होती 4,21,000, म्हणजे 2,80,000 मताच्या फरकानं sujay vikhe निवडून आले होते. त्यानंतर फुटाफुटीच्या राजकारणामध्ये नगर दक्षिण मधून आपण पाहू शकता हे लोक भाजप बरोबर आहेत आणि हे लोक शिवसेना राष्ट्रवादी बरोबर आहेत. विधानसभेप्रमाणे अभ्यास केला तर मोनिका राजळे यांना मतं मिळाली होती 1,12,000, शिवाजी कर्डिले यांना 85,000, बबनराव पाचपुते यांना 1,03,000, राम शिंदे यांना 92,000, संग्राम जगताप जे सध्या sujay vikhe बरोबर येतं त्यांना मतं मिळाली होती 81,000, म्हणजे आज भाजपची ताकद आहे 4,73,000. इकडे आघाडीची ताकद जर पाहिली तर प्रताप ढाकणे यांना मिळाली 98,000 मतं, प्राजक्त तनपुरे यांना 1,09,000, घनश्याम शेलार यांना 99,000, रोहित पवार यांना 1,35,000, अनिल भैया राठोड यांना 70,000, Nilesh Lanke यांना पारनेरमधून 1,39,000 आणि विजय औटी जे पारनेरचे आहेत आघाडी बरोबर ठाकरे गटाची त्यांना मतं मिळाली 80,000. या मतांची सगळी बेरीज होते 7,30,000, म्हणजे 7,30,000 ही आज मितीला आघाडीची ताकद आहे आणि भाजपची 4,73,000, म्हणजे 2,57,000 मताच्या फरकानं आज आघाडीचा कोणताही उमेदवार असला सर्वसामान्य तरी तो निवडून येणार आणि sujay vikhe यांचा 2,57,000 मताच्या फरकानं पराभव होणार. त्यातही शेतकऱ्यांची नाराजी, निष्ठावान भाजपला जे आता त्यांनी फक्त सतरंजा उचलायचं काम ठेवले त्यांची नाराजी, या सर्वांचा विचार केला तर sujay vikhe यांचा किमान.